शेवगावमध्ये डीजेचा दणदणाट, सहा मंडळ अध्यक्ष व सहा डीजे मालकांवर गुन्हे दाखल. शेवगाव शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीत डीजेचा दणदणाट झाला. काल गुरुवार तारीख चार रोजी सायंकाळी सहा ते रात्री दहा या वेळेत डीजेवर कर्णकर्कश आवाजात गाणी वाजवून ध्वनी प्रदूषण करण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी सहा गणेश मंडळ अध्यक्षांसह सहा डीजे मालकांवर गुन्हे दाखल केले आहेत. आंबेडकर चौकात पोलिसांनी ध्वनी प्रदूषणाची तीव्रता मोजमाप केली असता मोठ्या प्रमाणात नियमभंग झाल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे शिवशंभू प्रतिष्ठान, जगदंबा प्रतिष्ठान, स्पंदन ग्रुप, द्रोणाज ग्रुप, समर्थ प्रतिष्ठान आणि पवाज ग्रुप या सहा मंडळाच्या अध्यक्षांसह डीजे मालकांवर भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस, पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी व ध्वनी प्रदूषण अधिनियम दोन हजार अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या घटनेमुळे पुन्हा एकदा डीजेमुळे शहराचे वातावरण बिघडत असल्याबद्दल नागरिकात चर्चा सुरू आहे. पोलीस वेळेत हस्तक्षेप केला नसता तर मोठा अनर्थ घडला असता. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.